हाय एव्हरीवन, कसे आहेत सगळेजण? तर हा व्लॉग या वर्षीचा शेवटचा व्लॉग आहे, म्हणजे वर्षाचा शेवटचा दिवस आहे आज. आणि आज अ, खूप मजा येईल तुम्हाला व्लॉग बघताना असं मला वाटते, कारण की आम्ही बरेच ठिकाणी आज जाणार आहोत. बरेच ठिकाणी म्हणजे घरातलीच, म्हणजे आमचीच सगळी. तर आत्ता मी सांगते मी कुठं कुठं जाणार आहे. म्हणजे मी आत्ता चाललो आहे पिंकूकडं चाललो आहे, कारण की पिंकूनी चिकन आणि कालजे बनवले आणि पिंकूनी जेवायला बोलवलं आहे. तर मी आणि दृष्टी इथून चाललो आहे. तर तिथं गेल्यानंतर आम्ही तिथून जाणार आहोत. म्हणजे तुम्ही इमॅजिन पण नाही करू शकत की या पोरी काय करतात. म्हणजे आम्ही तिकडचे चाललेलो बाव पकडायला. येस, तर रॉकी आम्हाला नेणार आहे बाव पकडायला. तर म्हणजे पिंकूची जाम मोठी इच्छा आहे का तिला बाव पकडायचा, ही तिची इच्छा आहे, म्हणजे तिला लय हौस आहे म्हणजे पहिल्यापासून. तर ती आज रॉकी पूर्ण करते. तर पिंकूच्या घरातून आम्ही जाऊ बाव पकडायला मोऱ्याला. आणि मग तिथून नंतर रात्रीचा आमचा बेत आहे थर्टी फर्स्टचा आमचे घरीच. तर घरचीच सगळी थर्टी फर्स्टचा सगळा सेलिब्रेशन होईल, खाना पिना सगळा. तर यू ब्लॉगमध्ये तुम्हाला जाम मजा येईल. तर एंडपर्यंत सगळ्यांनी बघत राहा आणि कसं वाटतंय नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि भेटूया नंतर आपण पुढच्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये, पण या वर्षीचा यो शेवटचा ब्लॉग. सो येस, एन्जॉय करा आणि जेवढा दाखवता येईल तेवढा मी दाखवायचा प्रयत्न करेन. सो चला जाऊया.
हा त्यावी.
हा ना. नाही, मी कसं फास्ट चालवतं, पण सध्या तू असना, तुझी काळजी आहे मला.
हो, माझी काळजी मलाच घेऊन ऍक्सिडेंट करतस प्रत्येक वेळी.
हा ना, बघतात बघ कशी ते गाडीमध्ये.
क्यूट ऍक्सिडेंट झालेला आपला.
क्यूट माझा गेलेला हात मोरलेला दोन महिने झाले.
कुकी. मी जेव्हा स्कूलमध्ये होतो
हा, माझा तेव्हा झालेला बघ.
तेव्हा तू डान्स शिकवायला आलेलीस का मला?
येस.
हो गॉड. हरव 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 हरव.
पिंकूकडे आलो काही असं असतं,
जाऊ दे, तुम्हाला सांगितलं असतं ना.
पिंकूकडे आलो की कुत्र्यांचं असं असतं, नुसतं भुकत राहतात.
मिनी.
मग पिंकू त्यांना दम देतं, मग आम्ही आज जातो. काय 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 शिरो न पिरो.
शिरोन शिरोन चिनू
आपल्याला जेवायला नाही बोलवलंय, जेवण बनवायला.
बनवायला.
पिंकू ये बाबा.
मजा आले, मजा आले.
पिंकू, तुम्ही आम्हाला जेवण बनवायला बोलवलास. वा वा. हे बघ बघ बघ.
हिरो इकडे आहे. बघ पण पूर्ण बंद कर, नाही ते
झाला, घालवलीस इज्जत, घालवलीस.
तिथून पण दिसायला पाहिजे आतमध्ये कोण आहे.
दिसत. हाय दिव्यांगी ताई, good morning.
Hi, good morning, good afternoon.
Good morning नाही, तसा दुपार झाले. काय घ्यायचंय?
चपला आत घे.
हा ठीक आहे, चप्पल घालून. हा आतूनच ये. ओके.
नाही तिने
वाव, कोंबऱ्या.
थांब.
येस, कोंबरे घेतलीस का काय?
हा
तर ते तुमच्या आहेत ना, पिंकूच्या कोंबऱ्या आहेत.
कोण आला आता?
कोण नाही दिव्यांगी ताई आहे. वाव,
बाहेर गेली ती.
केपट्या त्याला बोललो खाजण्याला जायचं आहे, तर बोलतो खरंच का? मी बोललो हा.
त्या हसत होता.
तो बोलतो मी येऊ का? मी म्हणलं बघ.
हा
हे मम्मी, हिला डेंजर आहे त्या. शिरू न पिरू.
दिव्यांगी त्या टायर वर टाकलेला काय होता?
वाव यार, भारी. त्यांना गप कर.
आणि येऊ नाही खात पिल्लू येताना का नाही त्या बाहेर. ए
येऊ डेंजर आहे. यांना पण पिंकू घाबरत नाही, पिंकूलाही घाबरत.
काय आणलं दिव्यांगी तिने?
कोणी
हा
पार्ट टू होईल.
म्हटलं थांब दिव्यांगी.
खाजनाला गेलो त्याचा पार्ट टू आणि रात्रीचा पार्ट थ्री.
राहिला राहील अर्धा.
दिव्यांगी तू इकडे भाजी बनवशील ना?
हा,
माझ्या अंगावर काटे उठताना भाग असल्यावर
मग काय
ए
तो काय नाही करणार आता, तो माझ्या आता त्याला सवय झाली.
डेंजर आहे. पण आता आता तर भुकणार नाही ना.
नाही, म्हणजे थोडा भुंकल मला वाटतं उठलीस तर.
बाबा उठातच नाही.
जेवायला रूम मध्ये जायचं की इथे जेवायचं?
कुठं चालेल?
मी तर त्यासाठी
असं काटे उठताना असंच वास बीस घ्यायला आला हवा तुम्हाला.
चिनू न शिरू.
आता बोल. अर्धा तास झाला, पेटत नाही पण पेटली.
हा, जवळजवळ अर्धा तास झाला आम्ही अशीच बसलो
आणि आता पेटलेली
आणि आता ती पेटलेली आहे. किती वेळात होईल पिंकू? लय भूक लागली.
अर्धे तासात
नक्की
त्याच्याहून पण कमी.
मस्त उकलत असतो तो. दिव्यांगी त्याला माती लावायला पाहिजे का टोपाला?
हा हा हा.
लवकर आठवण येत.
पण आता मला बनवायचं आहे. पेशन्स लय पाहिजे.
काय पेशन्स, कंटाळा आला.
बघ ना, आम्हाला वाटलं रेडी असेल, आम्ही आक्रमण करायला आलो.
दोन हा ना, एक तास व्हायला आला तरी अजून ये नाही होय.
होय तुला बोललो या तुमच्यावर थांबलोय,
होय, आल्यापासून एक तास झाला चुल पेट.
पण तुमच्यावर थांबलोय म्हणून आम्ही चूल पेटवायला नाही घेतलेली.
नाही तर आम्हाला आधीच समजलं असता ना.
जर आम्हाला माहिती असता
कॉन्टेंट कॉन्टेंट दिलाय.
पेटला आता, पेटला ना दिव्यांगी?
नाही, जर आम्हाला आधीच माहिती असता का चूल पेटणार नाही, तुम्हाला अगोदर सांगला असतं, चूल पेटून ठेवा, आम्ही येतो एक तासात.
पेटल आता. यो लाकूड पेट.
मी आंघोळ पण किती फास्ट केली माहितीये का?
मग माझा लिप ग्लॉस पण सुकायला आला.
केस नाही धुवलंस ना?
धुलं.
धुलं मेंटल नाही, लिप ग्लॉस माझा सुकायला आला उन्हाने.
सुकलं पण नाही. हाय वाला मारताय शाईन.
पिंकू आज तो बघ याला बघ तिच्या पाठची आहे. पिंकू काय बोलशील?
Come on Divyangi, very fast.
आजचा काय दिवस आहे, तू काय बोलशील?
Thirty first आहे.
आणि पिंकू तुला नंतर कुठं जायचंय सांग ना, म्हणजे तुझ्या तोंडातून असं ऐकायचं आहे.
सरप्राईज आहे, तिथं जाऊन सांगेल.
नाही मी म्हणजे बोललोय पण तुझ्या ह्याच्यात बोल.
प्लीज. माझी लहानपणापासूनची इच्छा,
हम्म.
स्वप्न, छोटास
स्वप्न, मला वाटायचं तो लहानपणीचाच स्वप्न आहे, पण मोठी झालोय तरी पण माझी तीच इच्छा आणि तोच स्वप्न आहे,
छोटास स्वप्न.
का तिला हा
मच्छी पकडायची. मग आता हे झाल्यावर आम्ही मच्छी पकडायला
मच्छी पकडायला जाणार आहोत सगळं. आज काय काय आणि संध्याकाळी आमची पार्टी पण आहे आज.
पार्टी खूप बिझी होतात आम्ही.
म्हणजे कोणी आम्हाला फोन किंवा मेसेज केला तरी पण आम्हाला रिप्लाय करायची म्हणजे टाइम नाही तेवढा आम्हाला.
करू नका आज, प्लीज do not.
price please जरा चिल मारा आज जरा.
आजच्या दिवशी नका कोणी मला फोन करू,
हम्म. आणि also आम्हाला पण कोणी कॉल मेसेज करू नका, कारण की तेवढा आम्हाला टाइम पण नाहीये कोणाला रिप्लाय द्यायचा.
आज आम्ही खूप बिझी आहोत.
<laughs> किती येते ना. आणि साऊ पायल पण येतात भाव पकडायला.
येताच फोन, काय गरज. मम्मी बोलते आज म्हणजे संध्याकाळची मच्छी आणायला नाही जात, मला तुमच्यावर विश्वास आहे का तुम्ही येताना जाम बाऊ पकडून आणशील.
बाबा बाबा तिला बरं नका आमची. आणि काय ठरलंय माहितीये का, ज्याला भाव भेटणार नाही तो एक्स्ट्रा कॉन्ट्रो काढणार आहे.
नाही, पाच हजार रुपये दिव्यांगी, ज्याला भाव भेटणार नाही सगळ्यांना गल, आणि ज्याला भाव भेटणार नाही त्याला पाच हजार रुपये फाईन.
फाईन.
कोणी ठरवलं यो?
रॉकीने
नको येऊ का मी? नको येऊ का मी?
फायनली फायनली
ये ना, आता कंपल्सरी आहे.
बोला जा
काय बोलायचं,
तेल.
तेल तेल टोपान कांदा टाक परत.
ती डोकरीचर का?
हा चल गे पोरी.
चल गे पोरी, आता काय टाकला रे? जो असं हे बनवतोय ना चिकन वगैरे, कोण अशी रेसिपीची जेव्हा व्हिडिओ बघतोस का ना युट्यूबला, तर तेव्हा जे बनवतात ना तेच बोलतात.
हम्म. अच्छा,
तर तुला काय बोलायचं असेल तर बोलू शकतेस.
नाही
दिव्यांगी ताई अजून अजून माघार नाही ग.
दिव्यांगी ताईचा स्ट्रगल खूप चालू आहे यार.
आत बनवते
हो
आज बनवून नको पेटवायचं.
आत
पिंकू किती वेळात होईल या?
मध्ये लांब.
अर्धा तास फक्त.
बाबा अजून अर्धा तास.
दीपा फास्ट झाले आता.
हम्म पाच हजार.
पेटली का अर्धा तास? आ पायल.
बाबा बाबा नुसता तेलच तेल. पिंकू व्हॉट्स रॉंग?
तू अधून मधून ते
पिंकू
ए अधून मधून ते लाकडा आत ढकलायला नको.
हम्म.
हलू हलू
हॅलो हॅलो पिंकू बरं विजाची.
आता लगेच, आता लगेच होईल
हो ठीक आहे.
ना दिव्यांगी. कसा
रोज बनवतो, रोज येण्यासारखं. संध्याकाळ बिंध्याकाळ बघत नव्हतो.
चुलीवर
अंधारात बिंधारात बसायचं बनवू.
काय चाललंय भाजीसाठी?
हा कांदा टोमॅटो कापलाय
केपटीला नाही बोलवलास आता इथं?
काय माहिती दुष्टू
कर फोन, जेवला नसेल तर ये.
माझा.
काय टाकला पिंकू आता?
हळद नुसते आलं.
नुसते आलं
हे आता काय टाकलं दिसत नाही का?
दिसतंय.
असं नाही रे, असं ते बोलतात बघ ना फूड ब्लॉगर.
कशाला र तू तरी रोज कशाला करत र मला?
वाव.
खूप प्लॅन आहेत आणि पहिल्या प्लॅनला दोन वाजले.
हा ना.
दिव्यांगी चुल
छेड छेड. ए, अशी
चला असं केलं फी पेटल बघ फुकणीचा.
कशी आहे?
वाव.
हात काढ जरासा. एकदम एस्थेटिक शॉट येते पिंकू, एकदम एस्थेटिक, एकदम एस्थेटिक. शपथ, ऊन बिन सगळं येत आहे. थांब, गिंबल फिरू दे.
जवळ जवळ आता.
पायल तू विसरली आपली कालजीव शिजायची.
पिंकू, पिंकू इथं कर, हाय कर, यो कर यो.
पिंकू कधी होईल काळजी? अजून काळजी शिजायची आहे नाही. आताशी दोन अडीच वाजायला आलं.
ठेव दिव्यांगी.
ए काळजी कापली नाही ना अजून?
कापाची तर अख्खीच
वाव, एकदम एस्थेटिक, एकदम एस्थेटिक.
दंड बघ माझं.
अं, दृष्टी येत आता.
दिव्यांगी तिन्ही खुर्च्या घ्यायला सांग.
या
शिरो इकडे ये.
भुकते तुझ्यावर.
बघतो शिरो बस तिथं ये रे.
उपास आहे तरी आले आम्ही खावाला.
तू इकडे घेऊ.
आमचा मंगळवार आहे, आम्ही नाही खाणार.
उपास आहे ना तुमचा? हा मग आम्हाला माहिती आहे.
मग का आल्या बघायला पोटात दुखवाला, पोट दुखवाला.
आम्ही असंच बघायला आलोय.
अ पाव पकडायला जायचं आहे ना? जावचं आहे, असंच जायचं आहे.
येशीव ना? ए बघ
तू का एवढी रेडी होऊन आलीस?
कुठं चालले?
चिकन बघायला आलोय. ही कलेजी विलेजी
नाही ना पाव पकडायला.
पाव पकडायला अशी
काय माहिती स्टॅच्यू होतो.
खराब होईल.
मग
नाही
नाही
अ चिखला उतरायचं आहे चिबोडे बिबोडे पकडायला.
केबेडे
यात कसा उतरायचा?
नाही उतराचा.
यार माझं हे का नाही भेटत नाही, ती पेटवून दे नाही असं करणे.
यार हिला पेटवायला सांग साऊ बोलीला.
ते आम्ही नुसतं वास घेऊन मंगळवार.
काय
ए मिनिट बस.
तू वास का घेतोस पण?
ही वालाची भाजी कोणाला?
आईला अजून शिजतोय, पेटत नाही, चुलाच नव्हती पेटत.
अय्या,
तुलाच नव्हती पेटवली, एक तास झाला.
ही चुली करायची आहे वालाची भाजी. या या अशी अशी कोणी चूल पेटवलेली दोन लाकडात, मग काय आला?
तुला येते पेटवता?
मग पेटव.
पेट्रोल आहे.
नाही ना.
काही नाही, एक तास गेला हल्ली दोन आम्ही कधी आलो.
एक तास झाला चूल पेटवायला. आणि
आता चिकन शिजल.
याच्यात काय करायचं आहे? भाजी.
No go go go.
मग भाजीला एवढी मोठी चूल का केली? एवढीशी करायची.
नाही, ती ऑलरेडी हाय.
म्हणजे दोन्ही बनलेल्याच आहेत.
Already ए, यांचं काय दोघांचा
ए
ती अशीच भुकत असतात.
ए
ए तर तुम्ही घरात तुमचा काय काम आहे इकडं?
पण पानं घे.
ए, तो तुझ्याकडे बघतोय.
ए
नाही, आम्ही युज टू झालो, आम्ही कधीच आहोत.
पाहिलं ना, तुझ्याकडे बघतोय तिकडे बघ.
हिरोईन दिसते.
खुर्ची घे तू बस.
पायलचा ब्लश कमी झाला, माझा ब्लश जास्त झाला पायल, म्हणून तो माझ्यावर बघतोय.
माझा ब्लश आया
ए
पायल
वास घेऊन घेऊन गेला.
नाही, पण हे सगळ्यांपेक्षा तुझ्यावर असं असं लक्ष जात आहे.
म्हणजे यो शिजल आणि यो खाल आणि भांडी घासाल.
सारखा झालाय. काय नाही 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 भांडी नाही घासलं, भांडी नंतर घास.
नंतर माय गॉड, आपली झोप झाली.
तोपर्यंत आपण जाऊन येऊ तिकडं.
हा कुठं?
मग आधी नव्हती त्याला सुरुवात केली.
सगळा रेडी होता, या येऊन फक्त फोडणी द्यायची होती, तर चुलीने आम्हाला धो- धोका दिलाय. मीठ टाकला मी.
नाही.
ए स्किल दाखव पिंकू.
आम्ही बघ कशी रेडी आहोत दुष्टू.
कर ना आगे.
पाक घे, पाक घे.
पागे पागे पागे. ए, ए, ए,
आग आग आग.
तेल तेल आगीला लागलाय.
ते लागेल तसं खाली खाली.
थांब थांब थांब.
ते नको.
तरी येत नाही.
चव जाईल.
का नाही येत?
हा दिव्यांगी,
अरे आपल्या गॅसवर होत तसं केलं.
आम्ही तर केपीटी.
राहू दे. अ, ये नाही आहे तेवढा स्टोरेज नाही आहे, राहू दे.
राहू दे.
दिव्यांगी ये, दिव्यांगी बोलते केपीटी आम्ही तर काळजी भाजणार होतो, फॉईल पेपर मध्ये टाकून डायरेक्ट घ्यायच्या. बरं चिकन होता होता ती पण भाजली, पण ती कशी आता मला आठवण गेली माझी.
अजून मधून म्हणजे आता आग वाढली. आग वाढली ती.
हा
रस्सा मार, रस्सा मार, तू रस्सा मार. वल्ला मार, मार तू वल्ला.
वल्ला मार.
ए ॲटिट्यूड. मला बटाटे जाम आवडतं ना सा भातात
हम्म, भातामध्ये मस्त वाटत.
बिलबिलीत.
मला चिकन मासवाला दे आणि रस दे बस.
मासाचं बटाट
चिकन नको देऊ आता, रमटाट दे.
मला मांस मला जास्त नाही आवडत, दातांना अडकतं.
मना नाही आवडत, हा.
केपीटी तुला मासं गेलाय का?
याच्यात काळजी आहे.
ते असं
पिंकू पिंकू आक्रमण झालंय चिन्नी.
नको चिकन जास्त.
तुला नाही
गाईस बोलल्याप्रमाणे आम्ही चाललेलो आहोत बाव पकडायला आता. पिंकू खुश ना?
चाललं.
पिंकूची कधीपासूनची इच्छा, आता तिथं जाऊनच डायरेक्ट बोलूया. आमच्या अवतार झाली, पण आता तयारी करायची. तयारी करायला पण आम्हाला टाईम नाही, कारण की आज आम्हाला दिवसभर टाईम नाही. कोणचा फोन उचलायला पण टाईम नाही किंवा मेसेज बघायला पण टाईम नाही. केपीटी <laughs> एवढे आम्ही आज बिझी आहोत. सो चला जाऊया मोऱ्याला. आणि मोऱ्याला ना एकविराईचं मंदिर आहे, तर ते पण तुम्हाला दाखवते. सो चला.
सेकंड आता दुसरा प्लॅन.
काय करत
काय करत
कधीपासून सुरू होता प्लॅन
एक मिशन सक्सेसफुल झाला.
झाला झाला झाला.
शंभरचा गॉगल घ्यायला आलं तर बघू.
यार.
इज्जतच नाही.
इम्पॉर्टंट सांगते, एवढा पॅक झालाय का कुठनच धूल जाणार नाही.
अरे पण नाही पिंकू.
पण हे बा अशी लाईन होईल बा अशी धुलीची.
शी.
नाक नाक
रॉकी
रॉकी.
पायल पायल नाक तोडा नाही वाटत काही.
हा ना
नाही चांगलं वाटत
नाक तोडू.
नाही.
परी हूं मैं.
शी पिंकू, नाही बिलकुल.
अरे मी तुझ्यासाठी बोलत होतो, मी असं नाही घालणार.
मला नको.
ए घ्या सगळे एक एक. रॉकी घे पटकन.
रॉकी तिथं थांबायचं ना. अरे माहिती होतं, परत कुठून जायचंय ते नव्हतं माहिती.
म्हणजे मला माहिती आहे, आलेलो आहे मी बंटीच्या सोबत. हो पडला पाया. हा
रिंगी चल पाय पुढे चल.
परत
आज एकविराईच्या कृपेने पिंकूचा स्वप्न मच्छी पकडायचा पूर्ण होत आहे.
पूर्ण व्हायला चाललंय. येस
तर काय बोलायचं आहे याबद्दल तुला?
Direct action.
कसला?
गाईस, तर यो आमचा मोऱ्याचा एकविराईचा मंदिर आहे आणि मी इथं आलेलो एकदा. आणि हे बघ इकडची वरती पण गेलेलो, वरती पावलत.
आणि कोणच्या सोबत? कोणची गेलतीस?
हे बघ याच्या वर्षी असा
तुला कोण नेलती?
मी, जिमची ताई आणि बंटी आणि निकू.
कसली पावलात देवीची?
मग तुला नाही माहिती उरणमध्ये राहून?
हम्म हम्म बरोबर.
मला माहिती आहे इथं पावलं आहे. आणि यो जुन्यातला एकविराईचं मंदिर आहे.
छोटी पुजारी आहेस मग.
कारण
बुंदांची झाली हातान.
पिंकू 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 टांग बाबा बाबा
हा, ही साडी आहे.
कशी रे यार यांची.
हा तिकडं जाशील डायरेक्ट टांगशी आणि
एक नंबर वाटतंय, बरोबर टायमिंगला आलो ना आपण.
ब कसला भारी वाटतंय.
माणसाला भेटतच नाही.
बोलली
मला असं वाटतंय का मी पण बोट शिकावी, म्हणजे घरात भांडलो ना कोणशी पण तर गप आपली बोट घ्यावाचा ना जावाचा समुद्रात, ते यावाचाच नाही.
मच्छी पकडायला.
दोन तीन दिवस या- मच्छी भेटो नाही भेटो पण दोन दिवस यावाचाच नाही.
का आम्हाला कामाला घेतो का? बस.
बाबा ए बाबा बाबा ए बाबा, म्हणजे बघ ना कसा लाईफ बघ ना कशी झाली. मला तर असं पाहिजे र, बोट शिकायचा मस्त आणि मग समुद्रात जावाचा, मग तीन चार दिवस यावाचाच नाही, फोन नाही काही नाही, फोन बिन फेकायचा समुद्रात. आणि जो
तेव्हा सोलार पॅनल लावलेला बघ.
हा वा
लय भारी झालाय ब्लॉग.
हया.
यार त्या चिंबोरीचा जीव गेला.
ती मच्छी घेऊ.
काय र, आजचा शेवटचा दिवस लक्षात राहील ना, पण लय फिरलो आपण.
ठीक आहे, चालेल. हा
One two three start.
ते देतात म्हणून आम्ही बाई नौकरला चालवलं नाही.
काय बोलते यार, आता काय करू? हा तुझी भाषा आहे तर मी भाषा.
हा मग तुला यारा बोलला तुला राग येतोय का? मग जा.
अरे काय करते, नको मावशी, धरती पास आहे आज. काय मावशी, मटा इकडे खावाचा दिवस आहे, एक शंभर एक कमाल आहे. काय आज आज कवराची बाटली या अशा नाही भरते, असा भरत असतात बाटली कशी भरत असतात असं.
म्हणजे उकडून खावाला ना.
सावर गाडीवर.
मी तुला एवढं काय
ती कशाला घेतली र?
काय काय घेतोस तू बोलू काय? ए किती बी हे बघ पकड असं चावे का ना
आणि असं कुर्ता बाहेर निघाल तर बरं आहे. तुम्हाला त्याला हे भेटल, लाईफ भेटल.
त्याला लाईफ भेटेल, पण त्याची लाईफ मी खाऊन टाकणार आहे बघ कसं करती फास्ट.
रॉकी त्या कोलब्या आल्या बघ इथं.
चला जाऊ चला. हे कसा घेतलास? किती रुपयाला दिला मावशी?
आमच्या सामने ना बावला जालाला हे केलं आणि त्याच्या हातान बघा काय दिलंय, सूटकेस दिली. म्हणजे सूटकेस चालतील का नाही काय माहिती, चालतील का नाही बघू नंतर समजेल बारा वाजता. पिंकू केपीटी. गाईज मला एक गोष्ट समजत नाही, दिवसभर आवरी लुंगलो ना मी, दिवसभर आवरी फिरलो, तरी पण म्हणजे माणसाला किती आवड असते नुसते खावायची. एवढा दुपारी खाऊन पण आता एवढा सगळा, म्हणजे मी करते का, म्हणजे गरजच काय. हा पिंकू काय आता परत उद्या पण काहीतरी आहे ना बाबा बाबा.
मटन अरे त्यांना टोप दे ना, कढई दे ना.
मी नाही वाचू उद्यापासून माझी डायटिंग, उद्यापासून मी जाणार आहे जिमला. आणि याचा करत घेतलाय काय रे याचा,
दादा सांगणार आहे मलाई चिकन.
आणि बल्याचा बला फ्राय आणि माकुल खिमा आणि खाली माकुल रिंग.
मला फ्राय.
ही आम्हाला फ्रीमध्ये भेटलेली आहे मच्छी, फ्रीमध्ये दिली करंजाला. आणि याचा मी कोलबीचा काहीतरी सुका करते आणि कोलबी फ्राय बाकीचा एवढा. अण्णाच्या मम्मीने शेंगा आणल्या. बाबा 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 उद्या उद्या आपला काम करला तो येईल की.
चना मसाला होता काय?
चना मसाला आहे.
काय कोळीवाडा खाणार आहे मम्मी?
हा, वा वा वा.
कोथिंबीर दांड्या, नंतर येऊ चिली फ्लेक्स, नंतर मग ही काय ते आपली कांद्याची पात.
चिली फ्लेक्स.
हा.
गाईज, हे आमच्या घरातले दोन जेंट्स आहेत पण शेफ आहेत आणि आम्ही खायला बसलो. दोन दोघं पण शेफ आहेत. दादा असं आता बोलाल थोड्या वेळात का मी नाही आहे, मी नाही आहे, पण तो हाय. का तो असं का बोलतोय? कारण की आम्ही त्याची तारीफ करावी म्हणून. हा.
पण आयटम आहे ना, मग त्याला पण. अरे यार, तिखट आहे का?
हा, फास्ट एकदम केलास ना त्याच्या मुलं.
अरे अरे, स्लो होत आहे, स्लो आहे म्हणून का?
झोलो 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 चला आहे.
मी एकदा गेली, माझा चमक भरलेली मागे, म्हणजे तो थोडा
आज शुभू काका.
कोणी बनवला तो बावला? हा?
पाय मोरला त्याचं.
कोण दीदी?
टू ट्वेंटी फोर झालं, ट्वेंटी ट्वेंटी फोर चालला.
Happy new year.
Happy new year.
Happy Happy new year.
Happy new year. Happy new year. अजून थंड व्हायचं.
चहा एक नंबर झालाय, दे रे तिला. सुरकन.
सुरकंटी प्लीज.
भारी झालाय. चहा पिल्यानंतर काय करायचा?
चहा हे बघा, कोलबी भाकरी आणि
चहा.
तू अ, उद्या कल देखेंगे क्या होगा.
क्या होगा कल देखेंगे, सुबह क्या.
Happy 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 new year, happy.
दे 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 थोडस.